नमस्कार, मी वैशाली. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यातले शेवटच्या गुरुवारी आपण महालक्ष्मी व्रत जे करत असतो त्या व्रताचं उद्यापन करायचं असतं. तर माझ्या सर्व मैत्रिणींना असा प्रश्न पडतो की आपण ही पूजा, ही जी कलश मांडणी आहे ती कधी करायची आहे आणि उद्यापन किती वाजता, म्हणजे उद्यापनाची योग्य वेळ कोणती आहे. आपण सकाळी पूजा मांडणी केली त्यावेळेस नैवेद्य म्हणून काय आपण ठेवायचं आहे आणि संध्याकाळी आपण नैवेद्य म्हणून देवाला काय अर्पण करायचं आहे आणि ही पूजा कधी उचलायची आहे, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला पुढे देणार आहे. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातील पूजा म्हणजे उद्यापन कसं आणि कधी करायचं याबद्दलचा आणि उद्यापनाला जर तुम्हाला सवाष्ण स्त्रियांना बोलावणं शक्य नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने उद्यापन करायचं आहे आणि या महालक्ष्मी व्रताची कथा आणि उपवासाची पूजा मांडणी, तुम्ही उपवास करत नसाल आणि पूजा मांडणी करत नसाल, या सर्व विषयांवर ते माझे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत. तुम्हाला यापैकी कोणताही व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने, म्हणजे आता आपण ज्यावेळेस कलश स्थापित करतो तर माझ्या अनेक मैत्रिणी कलशाला देवीचा मुखवटा वगैरे लावून छान अगदी सुंदर पूजा घालतात, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची याचा व्हिडिओ सुद्धा माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर चला मग आपण उद्यापनाची योग्य वेळ, सकाळी आणि संध्याकाळची पूजा कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचा आहे आणि उत्तर पूजा कधी आणि कशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर सर्वात पहिले की आपण गुरुवारी सकाळी काय करायचं, तर सकाळी आपल्याला पूजा मांडणी कधी करायची आहे, तर शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी तुम्ही ज्या पद्धतीने प्रत्येक गुरुवारी पूजा करत आला आहात त्याच पद्धतीने सकाळी लवकर उठून तुम्हाला पूजा मांडणी करून पूजा करायची आहे. आता शेवटच्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारी तुम्ही करत असाल आणि समजा कामाच्या घाई गडबडीत राहून गेलं असेल तर तुम्हाला शेवटच्या गुरुवारी छान पूजा मांडणी करायची आहे. तुम्ही पाटावर, चौरंगावर जिथेही तुम्ही पूजा मांडणी केली असेल तिथे तुम्ही आता गुरुवार आहे तर त्या दिवशी तुम्ही आपली घरातली साफसफाई वगैरे करू नका, जाळे वगैरे काढायचे नाही. तुम्हाला बुधवारीच आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. सर्व दिवे निरांजन समई धुवून स्वच्छ करून घ्या, तुम्हाला गुरुवारी गडबड होणार नाही. गुरुवारच्या दिवशी पूजा मांडणी केली तिथे समया लावा, छान छोटीशी रांगोळी पाटाभोवती चौरंगाभोवती काढा आणि मुख्य दरवाजावर या दिवशी तुम्हाला हळदी आणि कुंकू आणि गंगाजल असेल नसेल तर तुम्ही साधं पाण्याचं पाणी मिक्स करून त्यांनी तुम्हाला मुख्य दरवाजावरती स्वस्तिक करायचं काढायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन करायचं म्हणजे अगदी खूप सारी हळद घेऊन ते खूप त्याला तर ते आपण उंबरठा जर तुमचा लाकडी असेल तर ते लाकूड हळूहळू कालांतराने खूप सारं तुम्ही लेपन केलं सारखं सारखं तर ते कुजून जाईल. म्हणून अगदी थोडीशी हळद त्याच्यामध्ये थोडंसं पिण्याचं पाणी मिक्स करून तुम्ही हलकासा हाताने त्याच्यावरती बारीक हलका म्हणजे अगदी पातळ थर दिला तरी सुद्धा चालेल. हे शुभ मानलं जातं म्हणून या दिवशी तुम्हाला हे करायचं आहे. स्वस्तिक काढून घ्या दरवाजावरती, हळदीचं लेपन करून घ्या आणि सुंदर दोन रांगोळीचे पावले काढा. आता तुम्हाला मोठी रांगोळी या दिवशी आपली खूप घाई गडबड असते, मोठी रांगोळी शक्य नसेल तर तुम्हाला माता लक्ष्मीची जी पावलांची आकृती असते ती चिटकवलेली जरी असेल तर रांगोळीतून तुम्ही पावले काढा, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहा आणि पूजेच्या ठिकाणी छान तुम्ही पूजा मांडणी करून घ्या. आता संपूर्ण पूजा विधी मी दाखवत नाही. आणि तुम्ही लाल फूल असेल तर या दिवशी तुम्हाला देवीला व्हायचं आहे आणि तुपाचा दिवा तुम्हाला सकाळी सुद्धा पूजेला नक्कीच लावायचा आहे. आता सकाळी पूजा झाल्यानंतर पूजा ज्यावेळेस तुम्ही केली त्यावेळेस नैवेद्यामध्ये तुम्हाला काय ठेवायचं, या दिवशी आपण उपवास करत असतो तर या दिवशी तुम्हाला फळ, दूध, दूध साखर, खडी साखर किंवा सुकामेवा तुम्ही नैवेद्य म्हणून देवीपुढे ठेवू शकता. आता फळामध्ये तुम्ही जर केळी आणली तर माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांना केळी अतिप्रिय आहे, त्याच्यामुळे तुम्ही केळी नैवेद्य म्हणून अगदी ठेवू शकता. आता संध्याकाळची पूजा, आता संध्याकाळी आता या दिवशी तुम्ही सकाळी दिवा जर प्रज्वलित केला असेल आणि तुमची इच्छा जर असेल तर तुम्ही छान मोठा दिवा घ्या किंवा मग तुम्ही घरातच असाल तर थोडं थोड्या वेळाने तेल घालून या दिवशी तुम्ही संपूर्ण दिवस संध्याकाळी उद्यापन होईपर्यंत दिवा प्रज्वलित ठेवू शकता. हे सर्वस्वी तुमच्यावर आहे, अगदी गरजेचं नाही, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही ठेवू शकता. आता संध्याकाळी तुम्हाला मुख्य दरवाजावरती ज्यावेळेस तुम्ही उद्यापनाला किंवा पूजेला बसणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला मुख्य दरवाजावरती दोन दिवे लावायचे आणि तुळशी दिवा लावायला या दिवशी तुम्ही विसरू नका. तुम्हाला शक्य होतील तेवढ्या सवाष्णी स्त्रिया बोलवायच्या आहेत. आता हे पहा, तुम्ही तीन बोलवू शकता, पाच, सात, नऊ, अकरा, तुमची जेवढी इच्छा आहे तेवढ्या तुम्हाला सवाष्णी कुमारिका स्त्री बोलवायची आहेत. आता तुम्ही बोलवण्यापूर्वी आरती कथा तुमची सकाळी झालेली असेल तर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला आरती करायची आहे, देवीला हळदी कुंकू फुलवावून आरती करायची आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. तर हे सर्व करून तुम्ही सवाष्णी स्त्रियांना बोलवले तरी सुद्धा चालते किंवा जर तुमच्या अगदी जवळच्या मैत्रिणी असेल ज्या की तुमच्या आरतीमध्ये त्या सहभागी होणार असतील तर त्यांना बोलवून अगदी छान तुम्ही सवाष्णी स्त्रियांना महालक्ष्मी समजून त्यांना बोलवून <clears throat> त्यांच्या सोबत सुद्धा तुम्ही आरती करून आपल्या उद्यापन करू शकता. आता संध्याकाळी नैवेद्यामध्ये तुम्हाला काय ठेवायचं आहे तर हे पहा, तुम्हाला संध्याकाळीच उपवास सोडायचा आहे तर या दिवशी तुम्ही चपाती, भाजी, भात, वरण आणि एखादं गोड पदार्थ हे सर्व साहित्य तुम्हाला मांडून देवीपुढे ठेवायचं आहे आणि याचा नैवेद्य दाखवू शकता. आता तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही खिरीचा नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवला तर खूप छान होईल, कारण खीर आणि पुरीचा नैवेद्य माताला दाखवणे अतिशय शुभ मानले जाते. खीर हे माताला नैवेद्य म्हणून प्रिय आहे, म्हणून तुम्ही खीर आणि पुरीचा शक्य झाले तर नैवेद्य दाखवू शकता. आता उद्यापनाची योग्य वेळेबद्दल मी तुम्हाला सांगते. तर हे पहा, उद्यापन जे आहे ते आपल्याला संध्याकाळी करायचे, दिवे लावण्याची वेळ म्हणजे ही अतिशय शुभ मानली जाते. माता लक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन आहे तर ज्यावेळेस दिवे लावण्याची वेळ असते ते लक्ष्मी आगमनाची वेळ मानली जाते, तर हा काळ उद्यापनासाठी अतिशय उत्तम मानला जातो. त्यामुळे तुम्ही सहा ते सात या वेळेत हळदी कुंकवासाठी स्त्रियांना जर बोलवलं तर अतिशय उत्तम होईल.
पण जर तुम्हाला काही कारणास्तव सहा ते सात मध्ये शक्य नाही झाले तर तुम्ही संध्याकाळी उशिरापर्यंत तुमची पूजा, कहाणी, आरती, नैवेद्य तुमचं सर्व झाल्यानंतर तुम्ही बोलवलं तरी सुद्धा चालेल. पण तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तुमची पूजा करून घ्या. त्याच्यानंतर दिवे लावणीच्या वेळी दिवे लावून घ्या, देवीची आरती करा आणि सहा ते सात या उद्यापनाच्या वेळेला तुम्ही स्त्रियांना बोलवून तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. तुम्ही त्यांना पुस्तक द्यायचं आहे, जे महालक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे ते, त्याच्यावरती एक केळी आणि दूध तुम्हाला शक्य असेल तर दूध तुम्ही, आणि भेटवस्तूमध्ये तुम्ही गजरा, काही भेटवस्तू तुमची इच्छा असेल तर तुम्ही देऊ शकता. आता भेटवस्तूबद्दल असं आहे की तुम्ही काही स्त्रिया पाच वर्ष सात वर्ष असं काही त्यांच्या मनामध्ये इच्छा असेल आणि ते पूर्ण व्हावी म्हणून ते हे व्रत करत असतील तर तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून किंवा पूर्ण झाली आहे म्हणून सुद्धा तुम्ही एखाद्या सवाष्णी स्त्रीला या दिवशी जेवायला बोलवून तिची ओटी भरून हळदी कुंकू लावून पुस्तक, केळी, फळ देऊन सुद्धा तिचा तुम्ही योग्य मान सन्मान करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करा. आणि मैत्रिणींनो, आता ही पूजा झाली, उद्यापन झालं, स्त्रियांना तुम्ही हळदी कुंकू लावलं, सर्व झालं. आता उत्तर पूजा कधी करायची? हे पहा, गुरुवारचा दिवस आहे, त्या दिवशी आपण जसं प्रत्येक वेळेस गुरुवारी आपण ठेवत असतो त्या दिवशी आपण पूजा ठेवायची आहे. आणि शुक्रवारी तुम्हाला संध्याकाळी शुक्रवारी सॉरी शुक्रवारी सकाळी तुम्हाला ही पूजा दरवेळेस जसं तुम्ही उचलता त्याच पद्धतीने सकाळी तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, हळदी कुंकू लावून देवीची आरती करायची आहे आणि पूजा उचलायची आहे. तर पहिले तुम्ही कलश हलवून घ्या. आता हे सर्व साहित्यांबद्दल तुम्हाला सांगते की साहित्य काय करायचे. तर हे पहा, आता जे तांदूळ, जेवढ्या वस्तू, साध्या साध्या वस्तूंचा उपयोग म्हणजे ज्या वस्तू वापरण्यासारख्या आहेत त्या सर्व वस्तू तुम्हाला वापरायच्या आहेत. जसे की आपण तांदूळ ठेवलेले आहेत, काही नैवेद्य आपण ठेवलेला होता तो तर तुम्ही उचललाच असेल, पण काही तांदूळ आहेत, समजा आता नारळ, तर नारळाच्या दोन पद्धती आहेत. काही असे म्हणतात की वाहत्या पाण्यामध्ये